नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण युरोप खंडातील देश व त्यांच्या राजधान्या ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी मी ट्रिक दिलेले आहे सर्व आणि आपण या ट्रिकद्वारे देशांच्या राजधान्या पाहणार आहोत. आता पहिली ट्रिक आहे पोलीस. पोलीस ट्रिकद्वारे आपल्याला देश आणि देशांची राजधानी आपल्याला मिळणार आहे. आता पोलीस, पोलीस. आता पोर्तुगाल, पोर्तुगालची राजधानी कोणती आहे? लिस्बन. पोर्तुगाल, पोर्तुगाल या देशाची राजधानी आहे लिस्बन. पोर्तुगाल या देशाची राजधानी आहे लिस्बन. म्हणजे पोलीसमधून आपल्याला हे या ट्रिकद्वारे काय मिळालेलं आहे? एक राजधानी, एक देश आणि त्याची राजधानी मिळालेली आहे. पोर्तुगालची राजधानी लिस्बन. आता दुसरी ट्रिक पाहूया, ब्रिटानिया ले अशी दुसरी ट्रिक आहे. ब्रिटानिया बिस्किटचा पुडा असतो ना ब्रिटानिया, तर ग्रेट ब्रिटन याच्यावर लक्षात ठेवायचे. ग्रेट ब्रिटन ले साठी लंडन. ग्रेट ब्रिटनची राजधानी लंडन आहे. म्हणजे आता इंग्लंड बोलतात, इंग्लंडची राजधानी लंडन आहे. ब्रिटानिया ले असं लक्षात ठेवायचं. म्हणजे ग्रेट ब्रिटन ची राजधानी लंडन आहे. आता त्याला इंग्लंड, इंग्लंडची राजधानी लंडन म्हटलं जायचं पहिलं. ब्रिटन, ब्रिटनची राजधानी लंडन, अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो. पोलवरचा, पोलवरचा म्हणजे पोल खांब वगैरे असतो ना त्या प्रकारचं. पोलवरचा म्हणजे पोलंड, पोलंड या देशाची राजधानी. वरचा म्हणजे वर्सा, पोलंड या देशाची राजधानी आहे वॉर्सा. वॉर्सा बघा या ठिकाणी मी लिहिलंय, पोलंडची राजधानी वॉर्सा आहे. आता फिनेल हे जे फिनेल आपण संडास बाथरूम मध्ये वापरतो बघा फिनेल, फिनेल हे म्हणजे फिनलँड, फिनलँड, फिनलँडची राजधानी, फिनलँडची राजधानी हे वर्ण हेलसिंकी, फिनलँडची राजधानी हेलसिंकी. आता बघा पुढची ट्रिक आहे रमा. रमा शब्द आपल्या लक्षात राहू शकतो. डॉक्टर BR आंबेडकरांच्या बायकोचं नाव रमा, रमाबाई, रमाबाई, त्याच्यावर रमा लक्षात ठेवायचं. र वर्ण रशिया आणि मा वर्ण मॉस्को. रशिया या देशाची राजधानी कोणती? मॉस्को. रमा लक्षात ठेवायचं, रमावर्ण रशिया या देशाची राजधानी मॉस्को. आता हगरा बोडा, हगरा बोडा फक्त ट्रिक पुरता फक्त वापर करायचा आहे, दुसरा तिसरा काही अर्थ काढायचा नाही. हगरा बोडा नाहीतर तुम्ही म्हणायचा हगरा बोडा, बोडा म्हणजे वयस्कर माणूस वगैरे, असं लक्षात ठेवायला काही हरकत नाही, पण अर्थ वेगळा काढायचा नाही. हगरा बोडा म्हणजे हंगेरी हा देशाची राजधानी बुडापेस्ट आहे. हंगेरी, हंगेरी या देशाची राजधानी बुडापेस्ट. मी या ठिकाणी लिहून पण देतोय तुम्हाला खास की तुम्हाला बोलताना म्हणजे माझ्या बोलताना तुम्हाला अर्थ जर कळाला नाही तर इथं वाचू शकता तुम्ही, हंगेरी बुडापेस्ट. ठीक आहे. आता जब फक्त लक्षात टाकायचे. जब हिंदीमध्ये बोलतो ना, जब, जब वो आए, जब वो अकेले थे, जब त्याच्यामधलं. आता ज वर्ण जर्मनी, ज वर्ण कसं कोणता देश तर जर्मनी. जर्मनीची राजधानी बर्लिन, ब वर्ण बर्लिन. जर्मनीची राजधानी कोणती तर बर्लिन. अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. या ठिकाणी मी ट्रिकचं एक्सप्लेन करतो आणि या ठिकाणी तुम्हाला देश आणि त्याच्या राजधानी मी लिहून देतोय. आता युके, युके वरून आपल्याला लक्षात राहते युनायटेड किंगडम. आपण काय बोलतो युनायटेड किंगडम. पण युके वरनं काय कोणता देश आणि कोणती राजधानी लक्षात ठेवायची? युक्रेन. युक्रेनची राजधानी, युक्रेन हा देश आहे, युक्रेन या देशाची राजधानी कीव, कीव. आता युके, त्याच्याकरता युके आपण लक्षात ठेवतो, युक्रेनची राजधानी कीव. आता रोई, रोई आहे रोई. आता इथं उलट करायचं, ई प ई आहे इटली, नंतर रोम. इटली या देशाची राजधानी रोम. इटली या देशाची राजधानी कोणती आहे? रोम. अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. आता बघा स्वीट स्टॉक, स्वीट स्टॉक वरनं कसा लक्षात राहील? स्वीडन. स्वीट वरनं लक्षात ठेवायचं स्वीडन हा देश आणि त्याची राजधानी कोणती आहे? स्टॉकहोम. स्वीडन या देशाची राजधानी स्टॉकहोम, स्टॉकहोम. हे अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. बघा स्वीट स्टॉक, स्वीटचा स्टॉक आलेला आहे, मिठाईचा, स्वीट म्हणजे मिठाईचा स्टॉक आलेला आहे. स्वीट वरनं स्वीडनची राजधानी स्टॉकहोम असं लक्षात ठेवायचंय. आता बघा पुढं स्वीट बना, स्वीट बना म्हणजे मिठाई बनवा. स्वीट बना म्हणजे स्वीटसाठी स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंडची राजधानी इथं लिहितोय मी या ठिकाणी स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंडची राजधानी बर्न. बना म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं बर्न. स्वीट बना म्हणजे स्वित्झर्लंडची राजधानी बर्न. अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. आता 12वी ट्रिक बघूया. ओवी, जे संतांच्या ओव्या वगैरे, अभंग ओव्या वगैरे असतात ती ओवी लक्षात ठेवायचं, किंवा इंग्रजी अक्षर ओ व्ही, ऑस्ट्रिया, ओ वरनं ऑस्ट्रिया, व्ही वरनं व्हिएन्ना. आता या ठिकाणी मी लिहितोय बघा. आता ऑस्ट्रिया, ऑस्ट्रियाची राजधानी, ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना, व्हिएन्ना. ओ व्ही वरनं असं लक्षात ठेवायचं, ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना.
ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना. ठीक आहे. आता I double, I double सांगितले. आय म्हणजे डोळा, I double, I डोळे किती आहेत? डबलच आहेत, I double. आता याच्यावरनं देश आणि त्याची राजधानी कशी लक्षात ठेवायची? I double वरनं, आय वरनं आयर्लंड, आयर्लंडची राजधानी डबलिन, आयर्लंड, आयर्लंड, आयर्लंडची राजधानी डबलिन. I double फक्त लक्षात ठेवायचं, आयर्लंडची राजधानी डबलिन. अशा प्रकारे लक्षात राहू शकतं आपल्या. आता बघा ब्रे ब्रुसली, पुढची ट्रिक आहे बे ब्रुसली. ब्रुसली आपल्याला माहिती आहे कराटे चॅम्पियन होता बघा. ब्रुसलीचे कराटेचे जुने पिक्चर पाहण्यासाठी मिळतात बघा. बे ब्रुसली, बे ब्रुसलीवरनं बे साठी बेल्जियम, बे बेल्जियम, बेल्जियम ची ब्रुसेल, ब्रुसली म्हणजे काय? बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्स, ब्रुसेल्स. बे ब्रुसली लक्षात ठेवायचं, बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्स असं लक्षात ठेवायचं. आता बघा पुढची ट्रिक आहे 15 नंबरची, देईन कोपरा, देईन कोपरा, देईन काय कोपरा. देईन साठी काय येईल? डेन्मार्क. देईन साठी या ठिकाणी डेन्मार्क घ्यायचंय. डेन्मार्कची राजधानी कोपनहेगन. कोपरा म्हणजे कोपनहेगन लक्षात ठेवायचे असं, कोपनहेगन. बघा देईन कोपरावरनं काय, डेन्मार्कची राजधानी कोपनहेगन असं लक्षात ठेवायचं आहे. आता स्पेस मानेत, स्पेस कुठं आहे? मानेमध्ये आहे. स्पेस साठी स्पेन, स्पेस साठी स्पेन हा देश आहे. स्पेन, स्पेस मानेत, मावरनं माद्रिद, स्पेनची राजधानी माद्रिद, माद्रिद, स्पेनची राजधानी कोणती आहे? माद्रिद, असं लक्षात ठेवायचं. आता बघा 17 नंबरची ट्रिक आहे फ्रान्सची परी. फ्रान्स या देशाची परीवरनं पॅरिस लक्षात ठेवायचं. फ्रान्स या देशाची राजधानी, फ्रान्स या देशाची राजधानी पॅरिस आहे. फ्रान्सची परी, त्याच्यावर फ्रान्सची राजधानी पॅरिस असं लक्षात ठेवायचं. आता बघा खाली नदी ॲमेझॉन, आपल्याला माहिती आहे जगातील अरुंद नदी कोणती आहे? ॲमेझॉन ही जगातील अरुंद नदी आहे. नदीवरनं नेदरलँड, ॲमेस्टरडॅम, नेदरलँड, नदीवरनं नेदरलँड हा देश लक्षात ठेवायचा. नेदरलँडची राजधानी ॲमेस्टरडॅम, ॲमेस्टरडॅम, नेदरलँडची राजधानी कोणती? ॲमेस्टरडॅम. नदीवरनं मध्ये हा शब्द ड्रॉप केला या ठिकाणी नावेत, नदी ॲमेझॉन मध्ये नावे तो ग्रीस आन, ग्रीस असतं बघा गाडीला वगैरे टू व्हीलर फोर व्हीलरला ग्रीस लावतात ते. नावेत म्हणजे होडीमध्ये, जहाजेमध्ये काय असेल ते. नावेत ओ, नावेत ओ, नावेत म्हणजे नॉर्वे, नॉर्वे, नॉर्वे या देशाची राजधानी ओस्लो. नावेत ओ म्हणजे ओस्लो, नॉर्वे या देशाची राजधानी ओस्लो असं लक्षात ठेवायचं. नावेत ओ फक्त लक्षात ठेवलं ना, नावेत ओ, नॉर्वे या देशाची राजधानी ओस्लो. आता ग्रीस आन, ग्रीस आन, ग्रीस या देशाची आनसाठी ॲथेन्स लक्षात ठेवा. आज आनसाठी ॲथेन्स, ग्रीस या देशाची राजधानी ॲथेन्स.
अथेन्स. अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. बघा, आता आपण या ठिकाणी मी 20 ट्रिक दिलेले आहेत आणि ते एक्सप्लेन पण केलेले आहेत. परत एकदा तुम्हाला समजलं नसेल तर परत एकदा एकदम शॉर्टकटमध्ये बघूया आपण स्पीडमध्ये एकदा. आता पोलीसची पोर्तुगालची राजधानी लिस्बन. बघा, पोर्तुगालची राजधानी लिस्बन. ब्रिटानिया म्हणजे ब्रिटानिया ले, ग्रेट ब्रिटनची राजधानी लंडन म्हणजे इंग्लंडची राजधानी लंडन. पोलवरचा पोलंडची राजधानी वॉर्सा, दिले पोलंडची राजधानी वॉर्सा. फिनेल हे म्हणजे फिनलँडची राजधानी हेलसिंकी. रामा म्हणजे रशियाची राजधानी मॉस्को. हगराबोडा म्हणजे हंगेरीची राजधानी बुडापेस्ट. जर्मनीची राजधानी जब म्हणजे जर्मनीची राजधानी बर्लिन. युके म्हणजे युक्रेनची राजधानी कीव. रोई म्हणजे इटलीची राजधानी रोम. आता इथं उलट दिलेलं आहे मी या ठिकाणी, ई रो ई, इटलीची राजधानी रोम. आता स्वीट स्टॉक, स्वीट म्हणजे स्वीडनची राजधानी स्टॉकहोम. स्वीट बाना हा स्वित्झर्लंडची राजधानी बर्न. अशा प्रकारे ओवी, ओवी म्हणजे काय येते? ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना. I double म्हणजे आयर्लंडची राजधानी डब्लिन. आता बे ब्रुसली, बे ब्रुसली म्हणजे काय ना बेल्जियमची राजधानी ब्रुसेल्स. <clears throat> देईन कोपरा डेन्मार्कची राजधानी कोपनहेगन. स्पेस मानेत आहे, स्पेस मानेत म्हणजे गॅप मानेत आहे. स्पेस म्हणजे स्पेनची राजधानी मासाठी माद्रिद, स्पेनची राजधानी माद्रिद. फ्रान्सची परी म्हणजे फ्रान्सची राजधानी पॅरिस. असे. आता नदी ॲमेझॉन, नदीसाठी आपल्या कोणता देश घेतलाय तर नेदरलँड घेतलेला आहे. आता ॲमेझॉन म्हणजे ॲमेस्टरडॅम, ॲमेझॉनसाठी ॲमेस्टरडॅम म्हणजे नेदरलँडची राजधानी ॲमेस्टरडॅम आहे. मध्ये हा शब्द या ठिकाणी ड्रॉप केलाय. नावेत ओ, नावेत ओ, नावेत म्हणजे नॉर्वेची राजधानी ओस्लो, नॉर्वेची राजधानी काय आहे? ओस्लो. आता ग्रीस आन म्हणजे ग्रीसची राजधानी अथेन्स. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी 20 देश व त्यांच्या राजधान्या पाहिल्या. पूर्ण व्हिडिओ आपण ट्रिकद्वारे पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून जर शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला कोणत्याही सरळ सेवा परीक्षेला किंवा कोणत्याही एक्झामला जरी एका मार्काला प्रश्न विचारला गेला तर सहज मिळाला पाहिजे. आणि ह्या ट्रिकद्वारे आम्ही जो व्हिडिओ बनवलेला आहे तो कोणत्याच चॅनलवर तुम्हाला पाहण्यासाठी मिळणार नाही, फक्त आमच्याच चॅनलवर हा उपलब्ध आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Shree Bhairavnath Career Academy. या यूट्यूब चॅनलवर जाऊ तुम्ही 150-200 पेक्षा जास्त व्हिडिओ पाहू शकता. तर बघा, आज आपण युरोप खंडातील देश व त्यांच्या राजधान्या हा पूर्ण व्हिडिओ ट्रिकद्वारे पाहिला. जर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवनवीन येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.